पालघरमधील घटनेबाबत उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याकडून तीव्र नाराजी. PALGHAR शहरात 8 वर्षाच्या मुलीवर विनयभंग केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेनंतर जमावाने कठोर भूमिका घेतली. या घटनेतील आरोपी रसूल इब्राहिम सोळंकी वय 55 वर्ष, राहणार खानापाडा याच्यावर गुन्हा रजिस्टर क्रमांक 291/224 नोंदवण्यात आला आहे. सदर आरोपीचे किराणा मालाचं दुकान आहे. आरोपीने खाऊ देण्याच्या बहाण्याने मुलीला दुकानामध्ये नेऊन तिच्यासोबत अश्लील कृत्य केलं. रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी ही मुलगी दुकानात गेली असता आरोपीने तिच्यासोबत अश्लील चाळे केले. त्यामुळे घडलेला प्रकार मुलीने आपल्या आईबाबांना सांगितला. यानंतर पालकांनी आरोपीवर गुन्हा दाखल केला. आरोपीचं हे कृत्य माणुसकीला काळीमा फासणारं आहे. अशा नराधमावर कठोर कारवाई करण्यात यावी, असे निर्देश या प्रकरणाबाबत शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी श्री बाळासाहेब पाटील, PALGHAR पोलीस अधीक्षक यांना दिले आहेत. सदर घटनेचा तपास लवकरात लवकर करून संबंधित मुलीला व तिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यात यावा, असं म्हणत उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी काही महत्त्वाच्या सूचना यावेळी दिल्या. घटनेचा तपास अधिक जलदगतीने करावा व आरोपीवर कडक कारवाई करण्यात यावी. आरोपीला जामीन मिळू नये यासाठी प्रयत्न करणे, त्याचबरोबर जामिनास कसून विरोध करण्यात यावा. पीडित मुलीचे समुपदेशन व शालेय शिक्षण चालू राहण्यासाठी प्रयत्न करावेत.